यांच्या प्रथम पुण्य स्मरणाच्या निमित्तानं पैलवान विलास कसबे आणि पैलवान गणेश कसबे यांच्या माध्यमातून आठ मार्च जागतिक महिला दिन या दिवशी औचित्य साधून डबल महाट केसरी पैलवान शिवराज राक्षे राक्षेवाडीचा खेळ तालुक्याचा पुणे जिल्ह्याची शान असणारा पैलवान ज्या पैलवानला महाराष्ट्रातला प्रत्येक कुस्ती चाहता आपल्या हृदयामध्ये जागा नेतो असा महाराष्ट्राचा लाडका शेर शिवराज विरोध इराणचा चप्पल चित्ता अखाड्यामध्ये मिलाद अखेल, अशी कुस्ती प्रारंभ झालेली आहे बारामती तालुक्यामध्ये बारामती नगरी जगाला प्रसिद्ध नगरी आणि अशा बारामती मध्ये एक भव्य कुस्त्याच मैदान पहिलाच वर्ष आणि आकाशाला गवसणी घालणार कुस्ती मैदान आघाड्यामध्ये पुणे शिवसेनेचे कार्याध्यक्ष यांनी बारामती शहरामध्ये सिकंदर शेख आणि जसा पट्टी कुस्ती घेऊन महाराष्ट्र तो माने वाचतात त्या गोष्टीला पंत म्हणून आणि तगडी कुस्ती प्रारंभ राहिली आहे शिवराज जास्त आहे ताकदीला जास्त आहे आणि मोठ्या अहवाल समोर असल्यानंतर फार जमऱ्या पद्धतीने कुस्ती करण्याचा मनसूबा असतो आणि वाचलेला आहे मिलात अधिन डाळ्या करा घेऊ शीर शिवराज आपल्या मगर मध्ये इराणचा पैलवान पकडलेला आहे वाघाचा काही असणारा पैलवान या सह्याद्रीच्या खुशीत आणि महाराष्ट्राच्या खुशीत एका शेतकऱ्याच्या पोराणा खेड तालुक्याच्या राक्षेवाडीच्या फार मोठा पराक्रम केलेला आहे डबल महाल्ट केसरी होण्याचा आतापर्यंत या महाराष्ट्राचे सात डबल महाट केसरी आहेत एक दोन ट्रिपल महाड केसरी आहेत आणि त्यातला डबल महाड केसरी परिवार शिवराज राक्षे ग्रिराधिकारी एकचा डावावरती विजय टाळ्या गुजरात शिवराज राक्षे अर्जुनवीर काका साहेब पवार शिवछत्रपरी गोविंद पवार